जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, काय नाही, किती पैसे भेटतील, काय नाही, याबद्दलची तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओ देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कारण मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, 2024 पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही चालू आहे आणि आतापर्यंत खूप साऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे खूप सारे पैसे भेटले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना जानेवारीचा 1500 रुपयाचा हप्ता मिळाला होता. आता फेब्रुवारीचा हप्ता केव्हा मिळणार याची उत्सुकता लाडक्या बहिणींना आहे. 25 ते 28 फेब्रुवारी दरम्यान हा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगतो की 25 ते 28 फेब्रुवारी रोजी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे भेटतील, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पण अद्याप सरकारने कोणतीही घोषणा केलेली नाही. म्हणजे मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, हे कन्फर्म नाही की एक्झॅक्टली कोणत्या तारखेला तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे भेटतील. पण मित्रांनो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला ह्या महिन्याच्या लास्ट वीकमध्ये लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे भेटतील, म्हणजे तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता भेटेल अशी इच्छा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, पण अद्याप सरकारने कोणती घोषणा केलेली नाही. म्हणजे मित्रांनो, कसे आहे माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सारे असे काही लोक आहेत जे सरकारने 1500 रुपयावरून 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. याबाबत अर्थसंकल्पात निर्णय घेण्यात येणार असल्याची चर्चा आहे. मित्रांनो, मी तुम्हाला साध्या आणि सोप्या वाक्यामध्ये सांगतो की लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला आपल्या मित्राबरोबर शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षीपासून चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येणार आहे ते म्हणजे 25 तारीख ते 28 फेब्रुवारीच्या दरम्यान. हो मित्रांनो, म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या लास्ट वीकमध्ये तुम्हाला पैसे भेटतील. आणि ज्या महिलांचं आधार कार्ड, मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक अशी लिंक नसेल अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे कोणतेही पैसे भेटणार नाहीत, ही तुम्हाला माहिती असायला पाहिजे. कारण मित्रांनो, जर का तुमचं mobile number, Aadhaar card number, बँकेचं पासबुक हे सर्व तुमचं लिंक असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे भेटतील, अन्यथा तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. नंतर म्हणू नका की बाई आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले नाहीत. त्यामुळे तुम्ही एकच काम करा, ते म्हणजे तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड, मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक हे तुमचं सर्व बँकेशी लिंक आहे का, कनेक्टेड आहे का हे चेक करून घ्या. जर तुम्ही असं चेक केलं असेल आणि तुमचं ओके असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे भेटतील, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही सर्व माहिती असायला पाहिजे. तर मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ कळला असेल की या व्हिडिओमध्ये काय सांगायचं होतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन दिलेलो आहे की लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी भेटतील आणि कोण्या तारखेला भेटतील याबद्दलची पण तुम्हाला ऑल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्राबरोबर आणि आपल्या ग्रुपमध्ये पण शेअर करा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला मराठीमध्ये लाडकी बहीण योजनाची अपडेट, शासनाच्या योजनाची माहिती घेऊ शकता याबद्दलची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तसल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.